भिवंडीत गणेश उत्सव मिरवणुकीदरम्यान वंजारपट्टी नाका येथे दगडफेक, काही काल परिसरात तणावपूर्ण वातावरण. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना करावा लागला सौम्य लाठीचार्ज. संपूर्ण राज्यभरात गणेश उत्सव शांततेत पार पडत असताना भिवंडीमध्ये मात्र गालबोट लागल्याची घटना घडली आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत भिवंडी शहरात सुद्धा शांततेत मिरवणूक पार पडली होती. मात्र रात्री त्यानंतर 12:30च्या सुमारास गणेश विसर्जन मिरवणुकीमधील गणेश मूर्ती असलेल्या वाहनावर वंजारपट्टी नाका परिसरात असलेल्या सुंदरबेनी कंपाऊंड येथे घुंगटनगर येथील हनुमान मित्र मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीवर अज्ञात व्यक्तीने दगडफेक केल्याची घटना घडली. यानंतर या संपूर्ण परिसरात मोठे तणावपूर्ण वातावरण पसरले असताना गणेश भक्तांनी रस्त्यातच बसून जोरदार घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरल्यानंतर अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी व पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर काही जणांना जमावाकडून मारहाणसुद्धा झाल्याची घटना घडली. त्यामुळे तणाव अजून वाढल्याने जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. यामध्ये काही नागरिक जखमी झाले असून जमावाकडून सुद्धा दगडफेक करण्याची घटना घडली. यामध्ये एक पोलीस कर्मचारीसुद्धा जखमी झाला आहे. या घटनेनंतर शहरातील पोलिसांनी बंदोबस्त वाढवला असून काही संशयितांना ताब्यात घेतले असून गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
भिवंडीमधील गणेश विसर्जन मिरवणूक ही वेळेत आणि शांततेच्या वातावरणात सुरू झाली होती. जवळपास 12:30च्या सुमारास वंजारपट्टी नाक्याच्या जवळ दगड पडला अशी चर्चा सुरू झाली आणि त्यातून काही मुलांची बाचाबाची झाली आणि पळापळी झाली आणि त्यानंतर मंडळाचे पदाधिकारी त्या चौकात थांबले होते. दोन्ही बाजूने जमाव जमत तिथे जमायला सुरुवात झाली आणि वातावरण तणावग्रस्त झाल्यामुळे पोलीस अधिकारी जे तिथे उपस्थित होते त्यांनी तो जमाव पांगवला. या अनुषंगाने आम्ही संबंधितांवर गुन्हे दाखल करत आहोत आणि येथील जे जे फॅक्ट्स आहेत त्याही सर्व फाइंड आउट करून जे दोषी आहेत त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली जाईल. आम्हाला ज्या ज्या रिपोर्ट घटना झाल्या होत्या त्या अनुषंगाने वेळीच आम्ही त्याची शहानिशाही केली, हस्तक्षेपही केला आणि जे संबंधित नटोरियस काही होते त्यांच्यावर त्यांना आम्ही ताब्यातही घेतलं होतं. तर या अनुषंगाने जे ताब्यात घेतलेले आहे त्यांच्यावर कारवाई तर सुरूच आहे. आता आमचं सर्वच भिवंडीकर नागरिकांना आव्हान आहे की आपण गणेश उत्सव आता शांततेत पार पडलेलाच आहे. उद्या ईद ए मिलादची सुद्धा या शहरामध्ये मिरवणूक असते. इथला जातीय सलोखा हा अबाधित होता, तो अबाधित राहील ही सर्वांची जबाबदारी आहे. पोलीस दल निश्चितपणे सतर्क आहे. आम्ही ॲडिशनल फोर्सही डिप्लॉय करत आहोत आणि योग्य ते सर्व खबरदारी घेत आहोत. नागरिकांनी सुद्धा या उत्सवाच्या दरम्यान शांतता राखावी.
त्यामध्ये कोणी पोलीस.
सत्या काय मूर्तीवर दगडफेक झाले, गणपतीवर दगडफेक केलेली आहे मुसलमानाने.
काय नाही रे, ए, शांत या, खड़े रहे, शांत खड़े रहे, कुछ नहीं होगा.
अरे ए, उसको पानी पिलाओ ना यार, पानी पिलाओ ना यार.